खूप मस्त भन्नाट असं पिठलं होतं आणि तुम्हाला सगळे विचारतील सुद्धा की या पिठल्यात एक सुद्धा गुठळी झाली नाही, तू नेमकं केलंय तरी काय. तुमच्यासोबत ना आज पिठलं बनवताना तुम्ही जर मला वाटत नाही, मी अख्ख्या यूट्यूबवरती बऱ्याच रेसिपीज बघितल्यात, पण पिठल्यात गुठळी होऊन. गुड मॉर्निंग सगळ्यांना, welcome back to my channel. मी आहे त्रिवेणी, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मस्त असं तुमच्यासोबत ना आज पिठलं बनवताना तुम्ही जर मला वाटत नाही, मी अख्ख्या यूट्यूबवरती बऱ्याच रेसिपीज बघितल्यात, पण पिठल्यात गुठळी होऊ नये यासाठी ही ट्रिक आजपर्यंत कुणीच दाखवली नाही आणि ही ट्रिक माझी मी शोधून काढली आणि तुम्हाला दाखवावी म्हटलं तर नक्की व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. ही पिठल्यामध्ये एकही गुठळी न होण्यासाठी मी छोट्या छोट्या गोष्टी सांगणार आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं, खूप अवघड नाही आहे, एकच ट्रिक आहे बेसिक, तेवढी वापरली ना तुम्ही आणि 2-3 गोष्टी लक्षात ठेवल्या ना तर तुमच्या पिठल्यात एक सुद्धा गुठळी होणार नाही, ही मी गॅरंटीनं तुम्हाला सांगते. आज हा ब्लॉग बघितला की संध्याकाळी छोटी एक वाटीचं तुम्ही पिठलं नक्की करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा की पिठल्यामध्ये एक तरी गुठळी होतीये का. तर जास्त वेळ न घालवता तुम्हाला ती ट्रिक दाखवते. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर तुमच्या छोट्या बहीण भावांना शेअर करा आणि त्याचबरोबर आणखीन चॅनलला लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करा. तर मस्त असं साध्या पद्धतीनंच आहे, दाखवते, तर बघा मग रेसिपी. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले आणि इथं हिरवी मिरची 5 ते 6, लसूण आणि ही भरपूर अशी म्हणजे 2 मूठ कोथिंबीर आहे. हे तिन्हीच आहे ना छान असं वाटण बनवून घ्यायचं आहे आपल्याला. मस्त असं हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीरीचं वाटण करून घेतले. तेल पण छान असं गरम झाले आपलं. तर तेलामध्ये मसाल्याच्या डब्यातला छोटा 1 चमचा मोहरी टाकली आहे. मोहरी आणि जिरी थोडीशी जास्त टाकायची पिठलं बनवताना, म्हणजे छान टेस्ट येते. आणि मोहरी तडतडायला लागली की लगेच आपल्याला जिरंसुद्धा टाकून घ्यायचंय. मस्त अशी आपली बघा मोहरी तडतडलेला तुम्हाला आवाज येत असेल, आवाज आला की लगेच ह्याच्यामध्ये आपल्याला हे आपलं वाटण टाकून घ्यायचं आणि 1-1.5 मिनिटासाठी मिरचीचा कच्चापणा जावा, लसणाचा छान फ्लेवर तेलात उतरावा, इथपर्यंत तेलात हे परतून घ्यायचंय आपल्याला मस्तपैकी. आता हे परततंय 1-1.5 मिनिटासाठी. त्या 1-1.5 मिनिटामध्ये आपल्याला जितकं पिठलं बनवायचंय तेवढं बेसन घ्यायचंय. तर ही एकदम छोट्या साईजची म्हणजे पोहे खाण्याचा 1 चमचा ह्याच्यात हे बेसनचं पीठ बसतंय. तर मी साधारणतः 3 चमचे घेतेय.
आणि हीच आपली खरी ट्रिक आहे, तर ती ट्रिक तुम्हाला सांगते. आता ह्याच्यात काय करायचं आपल्याला पाणी टाकून घ्यायचंय. त्याच्यामध्ये चहा पिण्याचा अर्धा कप आपल्याला फक्त अर्धा कप पाणी ओतून घ्यायचंय. आणि जसं वाटण बनवतो त्याच पद्धतीनं आपल्याला हे सगळं छान असं मिक्सरला फिरवून घ्यायचंय. मिक्सरला फिरवल्यानंतर हे असं छान स्लरी टाईप होतं. तर सुरुवातीला थोडं पाणी घातलं होतं, आता परत आणखीन मी अर्धा कप म्हणजे 1 कप पाणी घालायचं. आणि हे झाकण आहे ना जाम पकडायचं नाही तर सगळ्या घरात उडेल आणि तुम्ही तिथं बसून मला शिव्या द्याल की काय ट्रिक सांगितली आणि काय झालं म्हणून. तर हे मिक्सरला फिरवत असताना झाकण जाम पकडा. 1 ग्लास पाणी वापरून हे छान असं मिक्स करून घेतले. आता फोडणी पण आपली चांगली 2 मिनटं झालं इथं मस्त भाजली गेली आहे बघा. आता ह्याच्यात टाकायचं आपल्याला 2 चिमूट हिंग. तुम्ही जर पिठलं बनवताना हिंग वापरत नसाल तर एकदा हिंग वापरून बघा. 2 चिमट हिंग टाकलाय. त्यानंतर मसाल्याच्या डब्यातला हा छोटा अर्धा चमचा हळद टाकली आहे. आणि हळद सुद्धा चांगला तेलात पिवळा रंग मस्त असा येईपर्यंत, तिचा कच्चापणा जाईपर्यंत छान अशी बघा हळद सुद्धा 1 मिनिटासाठी अशी छान मिक्स करून घ्यायची आपल्याला. हळद गडबड करायचं नाही, नाहीतर थोडासा कच्चा फ्लेवर आपल्याला लागतोच खाताना, जर हळद आपण चांगली नाही तेलात परतून घेतली तर. आणि आता आपल्याला ओतायचं ह्याच्यामध्ये हे 2 ग्लास पाणी. 2 ग्लास पाणी ओतून झाले माझं. आणि कारण आपण ह्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी ओतलेलं आहे आणि ग्लास छोटेत माझे. त्याच्यानंतर टाकायचे आपल्याला ह्या पाण्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं. मीठ तुम्ही तुमच्या आवडीनं टाका, मीठ आणि मिरची. आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि पाणी कोमट झालंय का असं चेक करायचं चमच्यावरतीच आपल्याला, कारण आपल्याला ही स्टेप लक्षात ठेवायची की पाणी कोमट असतानाच आपल्याला मिक्सरमध्ये जे काही आपण हे करून घेतलंय डाळीचं स्लरी ती ओतायची. तर आता काय करणार मी, एका हाताने हे सगळं ओतत राहणार आहे. पाण्याला उकळी बिलकुल येऊ द्यायची नाही आपल्याला. आणि हे सतत हलवायचं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बिलकुल हलवायचं, थांबायचं नाही. आणि खूप मस्त एकदम पिठलं होतं. अशा पद्धतीनं केल्यानंतर तुम्ही ही ट्रिक फॉलो करा. आणि फक्त आपल्याला 2-3 मिनटं हे सतत हलवत राहायचं, म्हणजे आपली एक सुद्धा गुठळी होत नाही आणि पिठलं सुद्धा खूप मस्त होतं. आणि दुसरी टिप म्हणजे पाणी कोमट झालं की ते मिक्सरमधलं सगळं स्लरी आहे ना ओतून घ्यायची आपल्याला. आणि आता चांगली ह्याला उकळी येईपर्यंत हे सतत जसं कढी करताना आपण हलवतो ना तसं हलवत राहायचं. आता बघा एक सुद्धा तुम्हाला गुठळी दिसणार नाही, पण तुम्ही हलवायचं थांबला नाही उकळी येईपर्यंत तर मात्र या पिठल्यात गुठळी होणार.
तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये ज्यावेळेस आपण हिरवी मिरची भाजायला टाकली ना त्यावेळेस आपण कांदा आवडत असेल ना तर कांदासुद्धा घालू शकतो. म्हणजे बरेच जण पिठलं बनवताना कांदासुद्धा वापरतात. आता हे सतत हलवत राहणार आहे 2-3 मिनिटासाठी, म्हणजे छान उकळी येईल आपल्या पिठल्याला. आत्ता बघा आपलं पिठलं किती छान दिसतंय आणि एक सुद्धा गुठळी तुम्हाला या पिठल्यामध्ये दिसणार नाही. हे सतत आपल्याला असंच हलवत राहायचं. 5 मिनिटं वेळ जातो पण पिठलं काय मस्त होतं तुम्हाला सांगू. तुम्ही भाताबरोबर भात आणि पिठलं किंवा भाकरी आणि पिठलं खाचाल ना त्यावेळेस तुम्हाला खरंच छान वाटेल हे पिठलं. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस ट्राय कराल ना त्यावेळेस हे सतत हलवायचं. एक सुद्धा गुठळी तुम्हाला बघा ह्या पिठल्यामध्ये तुम्हाला एक सुद्धा, आता खिडकीतून ऊन पडते त्यामुळे तुम्हाला एवढं व्यवस्थित, हा आत्ता बघा फक्त सतत हलवायचं हे पिठलं आपल्याला. आता एका हातात मी मोबाईल धरलाय त्यामुळे तुम्हाला थोडंसं हे वाटत असेल, पण तुम्हाला या पिठल्यात बघा जवळून दाखवते, एक सुद्धा गुठळी किंवा असं पांढरं पांढरं दिसतं बघा आपल्याला कधी कधी पिठलं बनवताना, तुम्हाला काहीच दिसणार नाही ह्याच्यामध्ये. त्यामुळे ही ट्रिक पिठल्याची वापरून तुम्ही पिठलं नक्की बनवू शकता. खूप मस्त भन्नाट असं पिठलं होतं आणि तुम्हाला सगळे विचारतील सुद्धा की या पिठल्यात एक सुद्धा गुठळी झाली नाही, तू नेमकं केलंय तरी काय. तर छान अशी वरती साई येईपर्यंत हे पिठलं मी शिजवून घेणार आहे. कसलं मस्त झालंय बघा हे, एक ही गुठळी नसणारं पिठलं. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे सांगा. बघा जवळून दाखवते तुम्हाला, ह्याच्यामध्ये एक सुद्धा गुठळी दिसणार नाही. आणि थंड झालं ना, आपण गॅस बंद झाल्यानंतर केल्यानंतर, तर हे आणखीन घट्ट होतं पिठलं. त्यामुळे तुम्हाला जसं पाहिजे तसं करा. म्हणजे घट्ट पिठलं जरी करायचं असेल ना तरी पण आपल्याकडून बऱ्याच वेळेस काय होतं की पिठल्यामध्ये अशा गुठळ्या राहतात. तर या पिठल्यामध्ये तुम्ही कितीही ट्राय करा तुम्हाला एकही गुठळी सापडणार नाही, एक सुद्धा. मी सगळ्या बाजूनं तुम्हाला दाखवते. हे बघा काय मस्त झाले बघा हे बिना गुठळीचं पिठलं. हे बघा तुम्हाला छोटी मोठी एक सुद्धा गुठळी ह्या पिठल्यामध्ये सापडणार नाही. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. फक्त तुम्हाला एक 5 मिनिटं वेळ द्यावा लागतो ह्याला सतत असं हलवत राहण्यासाठी. तुम्ही जर नाही हलवलं तर मग मात्र 100% गुठळी होणार. पण ज्यावेळेस आपण ते बॅटर टाकलं तेव्हा जर असं 5 मिनिटं नंतर सतत हलवत राहिलो ना तर तुम्हाला एक सुद्धा गुठळी आढळणार नाही. तर आता हे 5 मिनिटं हलवून हे असं शिजाय सोडलं की साई वरती येऊ द्यायची, म्हणजे झालं आपलं पिठलं. हा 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 काय मस्त दिसतंय बघा हे. कोणी म्हणणारच नाही हे पिठलं आहे म्हणून, कारण पिठल्यामध्ये बऱ्याच वेळेस गुठळ्या असतात, पण ह्याच्यामध्ये एक सुद्धा गुठळी नाही. तुम्हाला हवी तर वरून तुम्ही परत बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा टाकू शकता. कशी वाटली मग ही पिठल्याची ट्रिक तुम्हीच कमेंटमध्ये मला कमेंट करून सांगा. तर आवडली असेल तर लाईक पण करा आणि पुढचा ब्लॉगसुद्धा आपला कंटिन्यू बघत राहा. आता कणिक मळून घेते आणि मस्त असं भरलं वांगंसुद्धा बनवले आणि ह्याची मागच्या 4-5 दिवसापूर्वीच मी तुम्हाला रेसिपीसुद्धा शेअर केली.
भरलं वांगं बनवले, पण तुम्हाला जर रेग्युलर व्लॉग बघत असेल तर माहिती आहे, माझ्या एका लेकीला वांगं बिलकुल आवडत नाही. वांग्याचा खार खाती पण वांगं आवडत नाही, म्हणून मग पिठलं तिला आवडतं तर पिठलं बनवले. आणि आता इथं कणिक घेतली मळायला, तर कणिक मळून घेते, चपात्या बनवते, नंतर तुम्हाला भेटते. आपला व्लॉग स्किप न करता शेवटपर्यंत असंच बघत राहा, असंच प्रेम देत राहा. मस्त असं जेवाय घेतलंय बघा, हे छान असं पिठलं, ज्वारीची भाकरी, ककडी, थोडंसं हे चिरीमिरी, लिंबाचं लोणचं आणि भरलेलं वांग. 11:30 वाजलेत. काल म्हणजे आज जो तुम्ही व्हिडिओ बघत असाल ना त्याचं एडिटिंग वगैरे स्वयंपाक करून करून घेतलं आणि नंतर आता पिठलं केलंय म्हटल्यानंतर काय मोह आवरे ना, चला म्हटलं मस्त असं जेवण करून घेऊया. तर या जेवायला तुम्ही पण सगळेजण, मी पण घेते जेवण करून. आणि असं सकाळ सकाळी जेवलं ना तर बरं पडतं. ह्या टायमिंगला म्हणजे सकाळी काय नाश्ता वगैरे करत नाही, एक कप चहा घेतलेला असतो आणि एक छोटासा अर्धासा लाडू खाल्लेला असतो. आज काय लाडू वगैरे खाल्ला नाही, त्यामुळे मला भूक लागली, म्हटलं चला डायरेक्ट जेवणच करून घेऊया.